आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन. भाजपचे नेते आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जतमध्ये आणि रायगडमध्ये सामाजिक उपक्रम राबवले होते. अशा प्रकारे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं जिल्हा परिषद शाळा धाकटे वेणगाव येथे शैक्षणिक साहित्य वाटप केलं. तसंच श्रद्धा फाउंडेशन हॉस्पिटलमध्ये मनोरुग्णांना फळं आणि नाश्ता देण्यात आला. यावेळी भाजपचे नेते रमेश मुंढे, दीपक बेहेरे, शैलेश देशमुख, अतुल बडगुजर, दिनेश भरकले, जयवंत बोराडे, वसंत जाधव, गीतेश कदम, सुषमा ढाकणे, स्मिता सातपुते, ॲडव्होकेट तिवारी मॅडम, बिनिता घुमरे, शर्वरी कांबळे आदी उपस्थित होते. प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं कर्जत तालुक्यातील भाजपच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सामाजिक उपक्रम राबवत सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न या वाढदिवसाच्या निमित्तानं केलाय.
गुच्छ वगैरे घेऊन यायचं नाही. करायचंच असेल तर समाज उपयोगी काही ना काहीतरी उपक्रम राबवा की ज्याचा समाजाला उपयोग होईल. तर त्यांचा आदेश, त्यांचा शब्द हाच आमच्यासाठी सर्वतोपरी असतो सर. तर मी असं ठरवलं, आमच्या ह्या सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्वच आमच्या भगिनी असतील, आमचे हे सर्व पदाधिकारी असतील, यांच्याशी बोलून की असं असं मी पाच ऑगस्टची वाट बघत असतो. आमच्या सर्वांचे लाडकं नेतृत्व, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आपलंसं करणारं, सर्वांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणं, कधी आपल्याकडे येणाऱ्या माणसाला तो कुठल्या
की प्रत्येक जण आपापला वाढदिवस एक वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत असतो. पण आमचं जे नेतृत्व आहे, माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर, किंवा आमचं जे प्रदेशाचं नेतृत्व आहे, आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या सगळ्यांचं म्हणणं असं असतं की तुम्ही जेव्हा वाढदिवस साजरा करता तेव्हा कोणताही त्याचा बडेजाव न करता, कुठे बॅनरबाजी न करता किंवा कुठे मोठे मोठे कार्यक्रम करायचे आणि गिफ्ट किंवा ह्याचं काम असं वाटप करण्यापेक्षा तुम्ही ते एक सेवा कार्य म्हणून जर हे वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरे केले तर ते जनउपयोगी पण ठरतं आणि त्याचं पुण्य आपल्याला मिळतं. त्यामुळे.
बऱ्याच वेळा अनुभव घेतलेले, सगळ्यांना आपुलकीने हाक मारणारे आणि कधीही कोणावरती आमदार कसा असं याचं जर पाहायला घेतलं तर आमदार प्रशांत दादा म्हणजे कोणीही व्यक्ती जाऊ द्या, त्या व्यक्तीला जवळ घेऊन विचार विचारपूस करणार अशा प्रकारचं नेतृत्व असणारा आदरणीय प्रशांत दादा यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाला आमच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
सक्षम असं नेतृत्व प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण जिल्ह्यात विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्याचप्रमाणे आज छोटेखानी कार्यक्रम सन्माननीय रमेशजी मुंडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर.
आज आमचे सर्वांचे नेते, रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्वेसर्वा आदरणीय पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा आज वाढदिवस आणि दादांनी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की कोणी बॅनर लावायचे नाही, कोणी भेटायला येताना पुष्पगुच्छ घेऊन यायचं नाही, आपण हां जाहिरातही नाही द्यायची, तर आपण काही ना काहीतरी सामाजिक काम करावं, कार्य करावं.
होल्डिंग लावायचे नाही तर जाहिरात द्यायची नाही.
तर त्याच दादांचा आदेश आम्ही मानून आमच्या इथे आज धाकटवेणगावमधील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं आणि त्या विद्यार्थ्यांनाही खाऊचं वाटप तिथे आम्ही केलं. आणि तदनंतर आम्ही जे आमच्या कर्जतमध्ये जे श्रद्धा पुनर्वसन केंद्र आहे, जे रस्त्यावर भटकणाऱ्या मनोरुग्णांवर सेवा करतात, डॉक्टर भरत वाटवाणी ज्यांना मॅगसेसे अवॉर्ड दोन हजार अठराला मिळाला, त्यांची ही संस्था आहे. त्या संस्थेमध्ये असणाऱ्या मनोरुग्णांना आम्ही आज दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अल्पोपहाराचं फल फल फ्रूट आणि सगळं अल्पोपहाराचं वाटप करण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज ह्या केंद्रामध्ये आलो. अतिशय आम्ही सर्व आम्ही हे जे आमच्याबरोबर आमच्या महिला भगिनी आहेत, आमचे सर्व बंधू आहेत, आम्ही आज ह्या केंद्राला भेट देताना सर्वच आम्ही भावूक झालो होतो. अशा एक चांगल्या संस्थेमध्ये आज येऊन आम्ही दादांचा वाढदिवस ह्या मार्गाने त्यांच्याकडे आम्ही तो साजरा केलेला.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.